जालन्यातला घाणेवाडी तलावात पंधरा फूट जलसाठा उपलब्ध आमदार कैलास गोरंटेयाल यांच्या हस्ते घाणेवाडी तलावात जलपूजन घाणेवाडी येथून पिण्याचे पाणीची नवीन पाईपलाईनचं काम दिवाळीनंतर सुरू होणार आमदार कैलास गोरंटयाल यांची माहिती दीड वर्ष पुले पुरेल इतका जलसाठा घाणेवाडी तलावात उपलब्ध आमदार कैलास गोरंटयाल यांची प्रतिक्रिया जालना जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यामुळे जालन्यातल्या घाणवात पंधरा फूट जलसाठा उपलब्ध झाला आहे दरम्यान जालन्याचे आमदार कैलास गोरंटयाल यांच्या हस्ते घाणेवाडी तलावात जलपूजन करण्यात आलं असून दीड वर्ष पुरेल यावेळी इतका पाणी साठा घाणेवाडी तलावात उपलब्ध असल्याचा आमदार गोरंटयाल यांनी म्हटलं आहे तर यावर आमदार गोरंटयाल यांनी आनंद देखील व्यक्त केला एका आठवड्यात घाणेवाडी तलाव एकोणवीस फूट भरेल असा अंदाज देखील आमदार गोरंटयाल यांनी व्यक्त केलाय दिवाळीनंतर घाणेवाडी येथून पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईनचं काम सुरू होणार अशी प्रतिक्रिया आमदार कैलास गोरंटयाल यांनी दिली आहे इतना नव्हतं पण इथं सुदैवाने आज पंधरा फीट पाणी आलेलं आहे आणि अंदाजीत आमचा असा आहे की आठ दिवसात उन्नीस फीटपर्यंत हे जाईल आणि एकदा उन्नीस फीट झालं तर आपल्याला दीड वर्ष जालना शहराला हा पाणी पाहू शकता त्या कॅपॅसिटी याची प्रश्न येतो की पाणी शंभर टक्के इथून गेल्यानंतर जर आपण आता दहा एम एल डी आम्ही सोडला तर आपला फिल्टर बेडमध्ये तीन किंवा चार एम एल डी येतात सहा ते सात एम एल डीचं लिकेज असे त्यासाठी मी मागे विधान सभेत आम्ही मागणी केली की घाणेवाडी टू जालना फिल्टर बेट नवीन पाईपलाईनचे पैसे पाई द्या आणि जे जायकवाडीचा दुसरा पाईपलाईन आहे त्याचं फिल्टर बेट म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट त्यासाठी आम्हाला एक तीस एम एल डीचं पैतीस एम एल डीचं आम्हाला वॉटर ट्रीटमेंट पाहिजे एकूणच याचा किंमत सत्तर कोटीपेक्षा जास्त होते शासनाने मंजूर केलेले त्याचा टेंडर पण झालेला आहे आज आपलं शहागड आपला आंबळे ते जिथं आपला फिल्टर प्लांट आहे जायकवाडीचा तिथं डब्ल्यू टी पीचं काम चालू वॉटर ट्रीटमेंट प्लांटचं काम चालू आहे त्या झाल्यानंतर आता मी एक टेम्पररी रिपेअर करून घेतो आणि जशी आपला दिवाळी झाल्यानंतर ह्या इथून तर आपला फिल्टर फिल्टरभेटपर्यंत नवीन पाईपलाईनचं काम सुरू होणार आहे आणि या पलय पाईपलाईनवर आता सांगायचं नाही पण मोंड्याचे मोठे मोठे गोडाऊन आलेले आहे काही लोकांनी याच्यावर घर बांधलेलं आहे अशा फार काही केसेस आहे ठीक आहे पुढं बघू त्या लोकांना समजून काढू आणि एक चांगला जालना शहरांना दिलासा देणारा हा पाणी आहे आता मी इथं आल्यानंतर कोणी पुढारी हॉटेलांमध्ये की मी मुख्यमंत्रीला बोललो आणि त्यामुळं पाणी आलं असं पण कदाचित होऊ शकतं आताही बोलायला काही कमी करू शकत नाही लोक पण हे नक्की निसर्गाची देण आहे आणि याचा पाणीचा उपयोग आता एक आठ आठ दिवस दहा दिवसानंतर आम्ही सुरू करणार आहे